आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी अपघाताची. गुजरातच्या अहमदाबादवरून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि या दुर्घटनेत तब्बल 265 जणांचा मृत्यू झालाय. त्यातले विमानातले 241 प्रवासी आहेत, तर इतर 23 मृतदेह रुग्णालय वसतिगृहातले आहेत. आतापर्यंत 200 प्रवाशांच्या नातेवाईकांचे रक्ताचे नमुने घेण्यात आले. हे नमुने मृतदेहाच्या फॉरेन्सिक अहवालाशी जुळवण्याची प्रक्रिया 72 तासाच्या आत पूर्ण केली जाईल. अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 265 मृतदेह आणण्यात आलेत अशी माहिती आहे. काल सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरनं उड्डाण घेतल्यानंतर काही क्षणातच एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलं. अहमदाबादच्या मेघानीमध्ये एअर इंडियाचं हे विमान कोसळलं. या उड्डाणावेळी प्रचंड मोठा बिघाड झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या विमानात एकूण 230 प्रवासी, 10 क्रू मेंबर्स आणि 2 पायलट होते. क्रॅशच्या आधी पायलटनं आपत्कालीन संदेश दिलेला होता. आकाशात सुमारे 625 फूट उंचीवर पोहोचताच विमान कोसळल्याची माहिती समोर येते. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, आता ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे असं कळतंय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरंय, आपण बघितलं तर आजचा हा संपूर्ण दिवस जो आहे तो काळा दिवस खरं तर म्हणावा लागणार आहे. देश खरं तर संपूर्ण या घटनेमुळे हळहळून गेलेला आहे. आता आपण बघितलं तर हा तोच परिसर आहे मेघानी नगर, जिथे हा अपघात झाला आहे. एअरपोर्टकडे जाणारा हा रस्ता आहे आणि आता प्रसारमाध्यमांना खरं तर जवळपास इथून 1 किलोमीटर अंतरावरच इथे थांबवण्यात आलेलं आहेत. आणि आपण मध्ये जर बघितलं तर पोलीस असतील, NDRF, त्यानंतर इतर जे काही सरकारी सर्व बचाव कार्य जे आहेत ते इथे केलं हे जात आहेत. आता आपण बघितलं कालच इथे अमित शहा यांनी देखील भेटही दिलेली होती. त्यानंतर असंही सांगितलं जातं की आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील इथे भेट देतील आणि सर्व जागेची पाहणी देखील ते करतील. एकंदरीतच आपण बघितलं तर ही कालची जी काही घटना आहे या घटनेमध्ये म्हणजे असा अपघात जो आहे तो खरं तर यापूर्वी विमानाचे जे काही अपघात आहे ते खरं तर बघायला मिळत होते. मात्र हा अपघात अत्यंत भीषण असा अपघात हा होता. यामध्ये किती जणांचा मृत्यू झाला आहे हे अद्याप समोर आलेलं नाही आहेत. मात्र एकंदरीतच जो काही अंदाज हा व्यक्त केला जातोय त्यामध्ये जीवितहानी जी आहे ती खरं तर मोठ्या प्रमाणावरती आहे. काल देखील अमित शहांनी सांगितलेलं होतं की या सर्वांचे खरं तर DNA जे आहेत ते तपासले जातील, सॅम्पल हे घेण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर मृतांची ओळख ही पटवली जाईल आणि त्यानंतर हे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात हे दिलं जाईल. त्यामुळे एकंदरीतच आपण बघितलं तर आज म्हणजे काल ही दुर्घटना ही झालेली आहे, त्यानंतर आज आपण बघितलं तर आज अनेक हे नातेवाईक जे आहेत ते येऊन इथे पोहोचणार आहेत. यामध्ये परदेशी नागरिकांची देखील तर संख्याही मोठी आहे, त्यामुळे ते देखील इथे येतील, मृतांची ओळख ही पटवली जाईल. आता आपण जर इथे बघितलं तर पोलीस पहारा जो आहे तो इथे कडेकोट देण्यात आलेला आहे. बचाव कार्य जे आहेत ते काल खरं तर करण्यात आलं. तो आपण समोर ही जर बघितली तर समोर हीच ती इमारत आहेत ज्या इमारतीवरती हे प्लेन जे आहे ते क्रॅश झालं होतं आणि याची झळ जी आहे ती खरं तर संपूर्ण या परिसरालाच बसली होती. ते स्फोटाचा आवाज देखील इथे झालेला होता आणि आताची खरं तर ताजी ही दृश्य आहेत.
नक्कीच दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतंय प्रचंड प्रमाणात हे विमान कोसळल्यानंतर अख्ख्या इमारतीला आग लागलेली होती आणि मोठी जीवितहानी त्यामुळे घडलेली आहे. सध्या जी आकडेवारी आपल्याला समोर येते त्यात 23 जे रुग्णालय वसतिगृहातले लोक होते त्यांचा आकडा समोर येतोय. सध्या जखमी किती आहेत आणि त्यांची काय स्थिती आहे?
प्रज्ञा, खरं म्हणजे आता यामध्ये खरं तर जीवितहानी मोठ्या प्रमाणात झाली असं समजतंय. त्यामध्ये जखमी किती आहेत, कारण हे विमान जे आहे जिथे हे कोसळलेलं होतं त्या हॉस्टेलचा जो तो कॉलेजचा संपूर्ण परिसर होता तिथे विद्यार्थी होते, मेसमध्ये काही जण जेवत होते आणि त्याच वेळी अपघात झाला. त्यामध्ये या कॉलेजचे जे स्टुडंट्स होते त्यांचा देखील मृत्यू झाला आहे. मात्र इतर जखमींचा आकडा जो आहे तो अद्यापही समोर आलेला नाही आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर काल हा अपघात झालेला आहे. त्यानंतर संपूर्ण बचाव कार्य जे आहे ते राबवलं जात आहेत. NDRFची देखील पथके इथे येऊन पोहोचले आहेत. NDRF असेल, SDRF असेल, त्यानंतर विविध ठिकाणाहून जे काही तज्ज्ञ आहेत, म्हणजे आपण बघितलं तर हा अपघात तर झाला, मात्र या अपघातानंतर अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहेत की हा विमान अपघात जो आहे तो नक्की कसा झालेला आहे, ही दुर्घटना जी झाली ती कशी झाली आहे. काही व्हिडिओ देखील समोर आले आहेत त्यामध्ये की काही तांत्रिक बाबी देखील म्हणजे तिथे विमानामध्ये ज्या काही सोयी या दिल्या जातात त्या देखील काल तिथे पुरवल्या जात नव्हत्या, असे देखील व्हिडिओ आता समोर येत आहेत. त्यामुळे निश्चितच हा अपघात कसा झाला आहे त्याचा देखील शोध जो आहे तो घेतला जाणार आहे. त्यामुळे एअर इंडियाचे असतील किंवा इतर सर्व तांत्रिक ज्या टीम आहेत, पथकं आहेत, ती देखील इथे पोहोचणार आहेत आणि सर्व अभ्यास जो आहे तो केला जाणार आहे. यासोबतच आपण बघितलं तर जसं मी म्हणालो तसं की काल हा अपघात झाला, यामध्ये अनेकांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्रातील देखील अनेकांचा यामध्ये समावेश आहे असं देखील बोललं जात आहेत आणि त्यानुसार आज हे सर्व नातेवाईक जे आहेत ते खरं तर इथे येणार आहेत. काही आपण बघितलं तर यामध्ये म्हणजे ब्रिटिश जवळपास 50हून अधिक जे प्रवासी होते ते ब्रिटिश होते आणि यामुळे आता हे देखील जे नागरिक आहेत विदेशातील त्यांचे नातेवाईक असतील ते देखील इथे येऊन पोहोचतील आणि त्यानंतर कुठेतरी या मृतदेहांची ओळख हे पटवली जाईल. DNA sample हे घेण्यात आले आहेत. मात्र एक आपण बघितलं तर हा आकडा खरं तर मोठा असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता हे DNA sample ते घेतले, त्यानंतर आता हे मृतदेह कधी ताब्यात दिले जातील हे देखील आता बघावं लागणार आहेत. मात्र एक म्हणजे आपण जर बघितलं तर ही कालची जी काही घटना आहेत त्यामुळे फक्त अहमदाबादच नाही तर पूर्ण देशावर शोककळा ही पसरलेली आहेत.
नक्कीच
आज एकंदरीतच आज आता काल अमित शहा यांचा दौरा झाला आहे, त्यांनी पाहणी केलेली आहेत आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील इथे भेट देतील असं देखील बोललं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.